नमस्कार, Merak Events प्रस्तुत बंध सप्तपदीचे रंग कर्तव्याचे या कार्यक्रमात मी आजही तुमचं मनापासून स्वागत करते. रसिक हो, राजकारणापासून आपण लांबच बरे आणि राजकारण ज्यांच्या घरात मुरलेलं असेल त्यांच्या घरात कोणत्या दिशेने वारे वाहत असतील? पती, मुलगी आणि स्वतः आपण राजकारणात असणाऱ्या स्त्रीच्या जबाबदाऱ्या किती असतील? आणि हेच जाणून घेण्यासाठी आज आपण भेटणार आहोत श्री अशोक चव्हाण यांची सहचारिणी माननीय सौ अमिता अशोक चव्हाण यांना. मी भाभींचं मनापासून स्वागत करते. नमस्कार भाभी.
नमस्कार.
भाभी, आपण प्रश्नांची सुरुवात करणारच आहोत, पण सगळ्यात आधी मला रसिकांना सांगायला आवडेल की तुमचा जन्म एका पंजाबी कुटुंबात झाला आणि त्यानंतर तुम्ही मराठी संस्कृती आपलीशी केली. तर ही जी संस्कृती तुम्ही आपलीशी केली त्याची सुरुवात कशी झाली, म्हणजे तुमचा प्रेमविवाह, त्याबद्दल आम्हाला सांगा.
प्रेमविवाह म्हणजे आम्ही दोघंच एकत्र कॉलेजमध्ये होतो. हे सायन्सला होते आणि मी आर्ट्सला होती आणि माझी एक मैत्रीण, बाळपणची मैत्रीण, ती पण त्याच कॉलेजमध्ये होतं. तर तिने एकदा येऊन मला असं सांगितलं की माझ्याकडे तुमच्या शाळा कॉलेजमध्ये सी एमचा मुलगा शिकतात.
हम्म, हम्म. हम्म.
आणि I was little tomboyish no, तो मला उत्सुकता जाऊन बघावं. सो ते गेले, मग ते ओळख झाली, बरेच दिवस असे झाले, ओळख झाली. मग नंतर slowly slowly turn into love and then finally college संपल्यानंतर लग्न झालं. पण प्रॉब्लेम असा होता की मी पंजाबी होती आणि ते महाराष्ट्रीयन होते, तर त्यांचे फॅमिली जर महाराष्ट्राचा लिटल कन्झर्वेटिव्ह अबाउट म्हणजे आउटकास्ट.
हम्म, हम्म, हम्म.
मग माझी सासूला अंदाज आला होता, मग मग ते माझे आम्ही सत्यसाईबाबाला मानतात ते लोक, खूप मानायचे.
हां.
त्याच्यानंतर आता मग त्यांना ते जेव्हा बाबा मा बॉम्बेला आले आणि मग त्यांनी विचारलं तर त्यांनी सा होकार दिला. त्यांनी सांगितलं लग्न करायचं आहे, तर त्यांनी होकार दिलं.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग लग्न ठरलं.
हम्म.
मग माझे सासऱ्यांना भेटली and naturally first impression was the best impression. And ठीक आहे, मग माझं म्हणणं आहे की मी मराठी कल्चर ॲक्सेप्ट करण्याचं कारण माझे सासू सासरेच, but their acceptance to me and एक त्यांचे विचार की नाही हिला आता शिकवायला लागेल, कारण की वर्षभर ते इंग्लिशमध्ये, सासूबाई हिंदीमध्ये असं बोलायचे आणि मी थोडं तुटकं पुढे मराठी महाराष्ट्रात राहिल्यामुळे थोडं येत होतं, शाळेत पण होतं तर थोडं येत होतं.
बरोबर. हम्म, हम्म.
सो that's what संसार सुरू झाला.
भाभी, तुमच्या घराला राजकीय परंपरा लाभलेली आहे, म्हणजे तुमचे सासरे माननीय शंकरराव चव्हाण आणि त्यानंतर सर, असा त्यांचा राजकारणामध्ये इतका सक्रिय सहभाग असताना लग्न करून या घरामध्ये येताना काहीतरी धाकधूक असेल ना मनात, काय अनुभव होता?
धाकधूक नव्हती, ते एक आनंद वेगळा असतो की प्रेमविवाह झाला आणि लग्न झालं तर that was the biggest achievement. पण माझ्या वडिलांना आणि आईला थोडंसं होतं की वेगळं फॅमिली आहे, कशी वागतील, कशी वागवतील, कशी ही वागेल.
हम्म. हम्म.
आणि आईवडिलांच्या घरी माणूस मुली जरा आराम चालतं ना.
हो.
पण I was lucky की I had a father in law like Shankarraoji and a mother in law like Kusumtai Chavan.
हम्म.
आज जे मी काही घडली आहे हे दोघांच्या आशीर्वादाने मी घडलेली.
जसं आता तुम्ही सांगितलं की त्या दोघांकडून तुम्ही बरंच काही शिकलात, पण तसं जेव्हा लग्न करून आलात तेव्हा भाषा वेगळी होते, संस्कार वेगळे, बऱ्याचशा गोष्टी वेगळ्या असतात. म्हणजे पंजाबी मुलगी आणि मराठी सून हा जो प्रवेश झाला त्यामध्ये सरांनी तुम्हाला कशी मदत केली, काय ऍडजस्टमेंट आणि सगळ्या गोष्टी?
ॲडजस्टमेंट म्हणजे ते कसं असतं बोलण्यामध्ये कधी. आणि बघा कोणी म्हणलं की नाही सासू खूप चांगली असते, मग थोडा खट्टा मिठ्ठा रिश्ता असतोच ना.
बरोबर.
पण दुवा माझे माझे मिस्टर होते, ते बॅलन्स करून ठेवले. आणि बेसिकली इव्हन I was स्वभाव की बाई माणसांना काय काम करायचं आहे, आता लग्न केलं तर जबाबदारी पार पाडायची आहे, तर रडून पाडायची की आनंदाने पाडायची.
हम्म.
आणि रडून पाडलं थोडं स्लो काम होतो, आनंदाने पाडले की लवकर होतो. सो माझा तो मोठं होतं, म्हणजे I got adjusted.
मंत्री आणि पती अशा ज्या दोन सरांच्या भूमिका आहेत यांची आदलाबदल घरी आल्यावर कशी होती?
बिलकुल होते. म्हणजे घरात साहेब घरी आल्यानंतर युजली राजकारण विषय नसतो, आणि नंतर मुलं झाल्यानंतर मग ते आम्ही सगळं गंमत जम्मतचं राजकारण, त्यांनी काय शाळेत केलं, साहेबांचं काय दिवसभर जिंदाने, आम्ही ते दोन्ही वेगळं ठेवतो.
हम्म.
आणि जेव्हा त्यांची मीटिंग असते आम्ही कोणी इंटरफेअर करत नाही, तेव्हा he is busy in his own. But वर्षात एकदा आम्ही, मी कंपल्सरी केलं होतं, वर्षात एकदा आम्ही चौघं जण फिरायला जायचो.
भाभी, तुमच्या दोन गोड जुळ्या मुली श्रीजया आणि सुजया, आणि श्रीजयाताई तर आता आमदार आहेत आणि सुजयाताई सुद्धा बिझनेसचा सगळा भार सांभाळतात, तर आपल्या दोन्ही मुलींकडे कौतुकाने बघताना कसं वाटतं?
दोन्ही मुलींना बघताना मला अभिमान वाटतो की आजच्या जगामध्ये अशी मुलं आणि अशी मुली आजच्या जगामध्ये आणि त्यांचे संस्कार आणि त्यांचे वागणं, मला खूप अभिमान वाटतो माझ्या मुली.
तसं बाबा म्हणून सर कसे आहेत, दोघींशी नातं कसं आहे?
ओ आई वाईट याच्यात, बाबा सगळेच चांगले, म्हणजे बाबा सगळं ऐकतात, त्या मला ऐकवतात, पण तिला त्यांना त्यांना काय काय करायचं करू द्या. म्हणजे त्यांच्या करिअरना त्यांना काय म्हणजे he always supported them. अजूनही त्यांचं राजकारणामध्ये तिचा प्रवेश आहे किंवा बिझनेसमध्ये, दोन्हीमध्ये ते लक्ष देतात.
अच्छा.
हा, दोघांना मदत असते त्यांची.
भाभी, लग्नाआधी म्हणजे तुमच्या माहेरचा कुठलाच बॅकग्राऊंड असा राजकारणातला नव्हता आणि तरी सुद्धा तुम्ही लग्नानंतर राजकारणामध्ये प्रवेश केला, तर मग हा निर्णय कसा घेतला?
हा निर्णय माझ्यावर लादलं गेलं होतं.
अच्छा.
लादलं गेलं इन the sense मी साहेबांचा, मोठे साहेबांचा पण प्रचार करायची.
हम्म, हम्म.
आणि मग जेव्हा साहेब राजकारणात उतरले तर मला माझ्या घरच्यांनी म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांनी सांगितलं की तुम्हाला प्रचाराला जायला लागतं, कारण की एव्हरी सगळी प जगा सगळीकडे उमेदवार पोचू शकत नाही, मग उमेदवारचा कुठले तरी फॅमिली मेंबर जायला पाहिजे. त्यांची रिक्व मी जेव्हा प्रचार करायची किंवा गावागावाला जायची, कारण मला सवय होती की साहेबांचे जेव्हा अडीचशे मतदारसंघातले गावं होते, वाडी तांडे सगळे, मी प्रत्येक तांड्याला जायची. इव्हन जेव्हा ते शंभर लोकं राहत होते मी तिथेच परत जायची आणि लोकांशी संवाद साधायची, काय प्रॉब्लेम आहे काय नाही, आणि मग त्याला मार्ग कसं लावायचं, ते फॉलोअप कसं घ्यायचं, हे करत असताना लोकांमध्ये मला, आणि माझा बेसिकली स्वभाव तसा हे नाही आहे की I am not a very hi fi person, I am very simple social person.
हम्म. भाभी, चाळीस वर्ष जवळजवळ तुम्ही हा राजकारणाचा प्रवास पाहिलेला आहे. त्यामध्ये नानांचा, त्यानंतर चव्हाण साहेबांचा, श्रीजयाचा आणि तुमचा स्वतःचा. तर हा जो राजकारणाचा प्रवास आहे याच्याबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल.
एटी टूमध्ये माझं लग्न झालं. एटी फोरमध्ये पहिलं एम पीचे इलेक्शन्स आले आणि तेव्हा तो पहिला अनुभव. तर मग कसं करायचं आता, हिला इन्व्हॉल्व कसं करायचं, घरच्यांचा प्रश्न होतं की because भाषा आणि हा सगळं मला काही माहीत नव्हतं. तर मला पोलशीटचं तेव्हा हाताने पोलशीट लिहायचे, तर पोलशीटचं काम दिलं होतं. तर एक ग्रुप ऑफ महिला होते तिथे, ते लोक यायचे, मग बसून त्यांच्या पोलशीट ते कसे लिहितात, काय लिहितात, मोजायचे, सगळं, म्हणजे ऑल this basic मला तेव्हा शिकवलं. म्हणजे मग झेंडेचं आलं तर माझे माझ्याकडे तेव्हा बायका बा बायसा माझ्या सासूबरोबर प्रचार करायचे, तर ते बाय बायका झेंडे शिवायचे.
हम्म.
तर त्या बायकांनी एवढं चांगलं, लोकांचं काय होतं, एवढा तुकडा उरला तर फेकून देतात, पण त्या बायकांनी छोटे छोटे झेंडे पण शिवले, लोकांना सायकलवर टाकणार. मोठे साहेबांचा पहिला प्रचार होता, लोक स्वतःहून बॅनर लावायचे, बॅनर लावायचे, झेंडे लावायचे आपल्या दाराला. नंतर काळा बदलला, दुसरा इलेक्शन पण मोठे साहेबांचं होतं, तेव्हा मग बाई पेस, भाताची पेस पाहिजे ते पोस्टर चिटकवायला, ते लोक मागायला लागले.
हम्म.
मग बॅनर लावायला दोरी पाहिजे. हे सगळं बघता बघता वेगवेगळ्या लोकांचे मी प्रत्येक इलेक्शन आणि प्रत्येक युगमध्ये यांच्याबरोबर बघितलं, different set of people, different set of thoughts. म्हणजे पूर्वी मोठे साहेबांपासून लोक बैलगाडीत, मोठे साहेब बैलगाडीत प्रचार करायचे, म्हणजे लोकांच्या घरी जाऊन साध्या घरात लोकांचे मुक्काम करायचे, रात्रीचं त्या चटणी भाकरी खायची ते खायचे, दुसऱ्या दिवशी सकाळी दुसऱ्या गावाला जायचे. मग हे सगळं बघताना आजचं राजकारण वेगळं आहे. आजकाल तेव्हा तेव्हा जे जुने लोक होते ते कमिटेड होते. आजकाल तरुण पिढी जी जास्त आली प पंचवीस ते पस्तीसच्या ग्रुपमध्ये, ते अजून चलबिचल आहेत, मनात ते they are not fix in the mind की काय केलं पाहिजे.
जनतेविषयी आस्था काय असते हे तुमच्याकडून आज आम्हाला कळतंय. खरंच खूप छान वाटतंय ऐकायला, कारण इतका मोठा वारसा तुम्हाला लाभलेला आहे. पण आता आपण थोडंसं तुमच्या संसार प्रवासाविषयी बोलूया. तर इतक्या वर्षाच्या संसारात मला वाटतं आता पंचेचाळीस वर्ष झाली असतील, तर या प्रवासामध्ये आलेले गमतीशीर अनुभव आम्हाला ऐकायचे.
येस, गमतीशीर झालं तर मी खरं सांगू, राजकारणाबरोबर गमतीशीर काय बोलायचं म्हणजे अवघडच असतं. म्हणजे कोणाला त्या गोष्टी आम्हाला गमती वाटते पण दुसऱ्यांना वाईट वाटू शकते. त्यामुळे अशी जीवनात खूप गमतीशीर गोष्टी घडल्यात आम्हाला, आणि त्याच्यावर नंतर घरी बसून आम्ही सगळे हसलोच. But avoiding that, life was fun, life is fun.
मग एखादी अशी घटना जी तुम्हाला अजूनही छान लक्षात आहे, असा एखादा तुमच्या दोघांबरोबर घडलेला किस्सा?
आम्हाला कळलं की I am pregnant. मी मी एकटीच दवाखान्यात गेली, तर साहेबांना फोन करून सांगितलं की असं असं रिपोर्ट आली आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि दोन तीन दिवसांनी सोनोग्राफी केली, तर मग ते सोनोग्राफी करताना डॉक्टर म्हणे, मला असं म्हणले, देव देतात छप्पर फाडके देतात, एक दोन, मग तिसरं मी उठून बसली, बस मला नाही, मला दोन बस.
तो तो क्षण खूप आनंदाचा होतो माझ्या जीवनात.
दुप्पट आनंदाचा क्षण खरंच.
येस, खूप क्षण आनंदाचा होतो. लग्नानंतर तर तो क्षण होता आनंद.
आता इतक्या वर्षांचा जो प्रवास आहे त्यामधला तुमचा यशस्वी संसार जो आहे त्याची गुरुकिल्ली काय, त्याचं सूत्र काय?
तेच म्हणलं ना, जे काही कार्य करायचं आहे आनंदाने करायचं आहे. आणि संसार म्हणल्यानंतर भांडे वाजतात, म्हणजे कोणी सासूबरोबर असो, नवरा असो, नणंद असो, सगळं असतो, पण त्याच्यातून मार्ग काढणं जरुरी आहे. तरी तुम्ही संसारात पुढे जाऊ शकता किंवा जीवनात पुढे जाऊ शकता. आणि मला सवय, स्वतःची सवय आहे, जे झालं चूक समजून त्याला अनुभव समजून सोडून द्यावं आणि पुढे चालावं.
भाभी, आदर्श नावाचं एक वादळ जेव्हा साहेबांच्या आयुष्यात आलं त्यावेळी साहेबांना सांभाळणं, कार्यकर्त्यांना सांभाळणं, तुमचा मतदारसंघ सांभाळणं आणि त्याहूनही पुढे म्हणजे तुमचं कुटुंब सांभाळणं, असं सगळं तुमच्यावर होतं आणि ती भूमिका तुम्ही अगदी ठामपणे बजावलीत. तर त्यावेळी कसं वातावरण होतं, कशी परिस्थिती होती?
जेव्हा माणूस मोठा होतो, हळूहळू आपल्यापेक्षा भारी लोकांवर भारी पडतो, तेव्हा लोकांना एक पद्धत असते, ते टार्गेट करतात. And I think perception was the biggest culprit in this. लोकांनी एक फक्त लागलं की हां हे दोषी आहे, दोषी आहे, दोषी आहे, दोषी आहे, ते लोकांनी बघितलं नाही. आणि खरं म्हणजे मला कॉन्फिडन्स कसं होतं, मी माझ्या मागे फॅमिलीबरोबर कशी काय उभी होती, कारण की मला मा खात्री होती एक याच्यात काही चूक नाही, कारण साहेबांची कशावरही सही नाही. आणि आता क्लीन चिटच दिली लोकांनी. आणि त्याच्या ते असूनही दुसऱ्या वेळा जेव्हा साहेब लगेच खासदारकीला उभे राहिले, थम्पिंग मेजॉरिटी साहेब निवडून आले, लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला, कारण की त्यांना विश्वास, हा चव्हाणांचा विश्वास होता लोकांना, ते अजूनपर्यंत टिकलेला आहे. आणि त्यांना माहीत आहे की मोठे साहेबापासून ज्यांनी लोकांसाठी काम केलं आहे, अशोक चव्हाण चव्हाण आमच्याबरोबर लागलेले आहेत, ते नक्कीच ते आम्हाला तारलं त्यांनी. आणि ते करणार. वरून देवाची साथ, मी तुम्हाला सांगते ना, मी देवभक्त आहे, मी देवाला मानणारी आहे. तर एक मन आहे माझ्या, मन मी पक्के ठेवली, जाको राखे साईया मार सके ना कोय. म्हणजे मला माहीत होतं माझा देव तारेल मला, आणि आम्ही चुक कुठे चुकतच नाही, म्हणजे काम असं करूच नाही ज्यांनी आपल्याला चुकतं नाही. हा संस्कार चव्हाण साहेबांचे एवढे चांगले आहेत ते, तर मग प्रश्नच नाही आहे. हे आम्हाला मा मा मान्य होतं. लोकांनी मग हळूहळू ते लोकांनी सांगितलं की लोकांना विश्वास बसला. आणि तेव्हा तुम्हाला खोटं वाटते, लोक एवढे बरोबर आले, जेव्हा साहेब राजीनामा देऊन नांदेडला आले तर प्रतिसाद जे लोकांचं होतं, म्हणजे डोळ्यात, लोकांच्या डोळ्यात अश्रू होतं, कारण की त्यांना माहीत होतं ते टार्गेटेड आहेत.
तर मग आज कसं वाटतंय जेव्हा आता साहेबांना क्लीन चिट मिळाली?
हो, गारगार वाटतंय.
<laughs>
<laughs> नाही, बरं वाटतं, because विश्वास होता की ते निवडून येणार आणि ते निवडून ह्याच्यातून बाहेर पडणार, हे लोकांनाही माहीत होतं. But politically you have to accept everything. So आणि त्या माणूस असा आहे एक तुम्हाला त्यांनी शब्द सांगितलं रिझाईन, ही रिझाईन इमिजिएटली.
बरोबर.
पंधरा दिवसात घर सोडलं, आपल्या ओरिजिनल घराला आलो, नॉर्मल लाईफ सुरू.
आता जसं तुम्ही या सगळ्यांना सांभाळता, पण इतरांना सांभाळता सांभाळता कधीतरी स्वतःला थोडंसं कधीतरी लो वाटत असेल, अशा वेळेला तुम्ही काय करता?
गाणे ऐकते, जोरात आहे गाणे ऐकते आणि ती सिरियल्स बघते माझे. I get or I play on my iPad.
हम्म.
माझा माझा बेस्ट is only iPad. म्हणजे मी गेम्स खेळते, त्याच्यात गुंग होते.
तुमची देवीवर खास श्रद्धा आहे असं मला कळलं, याविषयी काय सांग?
देवीवर श्रद्धा एक शक्ती आहे ती आणि तो एक आदर्श शक्ती आहे जे प्रत्येक स्त्रीमध्ये असते, पण ते कशी बाहेर काढायची त्यांना माहीत नसतं. माझं म्हणणं नेहमीच तेच असतो की बाईच्या हातात मनगटात जेवढा जोर आहे तेवढं कोणाच्यामध्ये नाही, फक्त बाहेर काढण्यासाठी. आणि ती देवी आपल्याला श साथ देते म्हणून आपण करू शकतो. ते मला ते तिचं साथ आहे म्हणून मी आज जे काही आहे तुम्हाला दिसते. काही लोकांना मी फार स्ट्रिक्ट दिसते, काही लोकांना मी सॉफ्ट दिसते. म्हणजे मी लोकांपर्यंत लोकांच्या बरोबर काही लोकांना मी सॉफ्टली बोलते, पण जिथे कडक बोलायचं मी नक्कीच बोलते. माझ्या आतला चंडी बाहेर पडतो. आणि दुसरं एक सांगते, मी माझ्या परिवारचा ढाल आहे आणि त्याची सावली पण आहे.
हम्म.
पण माझ्या पहिल्या माझ्या नवऱ्या किंवा माझ्या परिवाराला कोणी हात लावलं माझ्या थ्रू यायला पाहिजे हे त्यांना सगळ्यांना माहीत आहे. तर मला ना माझ्या नादी कोणी लागत नाही नांदेडला, म्हणजे पॉलिटिकली कोणी लागत नादी लागत नाही. So I am I am strong in that way.
आणि तुमचे सासरे म्हणजे नानासाहेब यांच्याविषयी पण काही एखादी आठवण आम्हाला ऐकायला आवडेल.
जर पुनर्जन्म झाला तोच सासरा पाहिजे, हे गोष्टी सांगते. खूप चांगले माणूस, म्हणजे आजपर्यंत मी त्यांना बघितलं नाही असं माणूस. म्हणजे महाराष्ट्रीयन फॅमिलीमध्ये एक रिस्पेक्टफुल माणूस ज्याचा दरारा होता, पण मला कधी त्यांनी नाही म्हणलं नाही कुठली गोष्टीला. आणि राग असलं तर अबोला, कोणाला काही बोलणार नाही. खूप स्ट्रॉंग. बेटाशिवाय मला कधी बोललं नाही. आणि माझ्या नात माझ्या मुलींना तर खूप प्रेम करायचे. त्यांच्यासाठी दोन तीन महिनाभर झालं दिल्लीला मी चाललो, मला तिना भेटायला चाललो, म्हणजे येऊन त्यांच्याबरोबर खेळायचे, बोलायचे सगळं.
भाभी, साहेब तर आहेतच, पण त्यांच्या व्यतिरिक्त घरातली अशी कुठली व्यक्ती आहे ज्यांच्याविषयी खूप अभिमान वाटतो?
माननीय शंकररावजी चव्हाण म्हणजे माझे सासरे, अकरा वर्ष इरिगेशन मिनिस्टर होते ते. त्या साहेबांनी जे धरणं बांधले साडेसहा हजार, म्हणजे छोटे पूल, कोल्हापुरी बांधारा किंवा नालीला हे जोडून जोड एवढे केले त्यांनी. तर आज मेजर डॅम्स कम्प्लिशन्स केले, नवीन सुरू केलेत. आज जो मराठवाडा आहे तो फक्त जायकवाडी धरणामुळे. आज जायकवाडी आणि आपले विष्णुपुरी दोन धरणं मेन. सोलापूरला पण मला वाटतं उजनी धरण आहे तिथे, ते ते पण त्यांनी केले. आता माझी मुलींनी यांची शॉर्ट फिल्म केली, म्हणजे सगळे धरणं कवर केले त्यांनी. ते धरणामध्ये कुठे काय साहेबांनी कसं केलं काय नाही केलं तर ते दाखवलं आहे. तर लोकांना मराठ मराठवाड्यातील लोकांना आम्ही जेव्हा दाखवलं, आमच्या नांदेडच्या लोकांना, ते हैराण झाले. ते म्हणे आम्हाला हे माहीत नव्हतं. आज तरुण पिढीला माहीत नाही की काय केलं तुम्ही, त्या गोष्टी घेऊन काय बसतात, पण ते आहे म्हणून तुम्ही आहात.
तर आता जेव्हा लोक पण बोलले, जेव्हा इंटरव्ह्यू लोकांचं घेतलं, ते म्हणे आम्हाला घ शेतातला पाना पान असतो ना, त्याच्यात पण शंकरराव चव्हाण साहेब दिसतात. एवढे उपकार आहेत त्यांचे. आम्ही मेडिकल कॉलेज नाही काढलं, आम्ही इंजिनिअरिंग कॉलेज नाही काढलं, आमच्याकडे कॉलेज आहे. मोठे साहेबांनी एक संस्था काढली, कारण की गावामधून शहरामध्ये येण्यासाठी लोकांना, गरीब माणसाला कॉलेज नाही तेव्हा न नव्हते. मग एक संस्था काढली, पण ज्या संस्थेमध्ये आम्ही फीज जे नॉमिनल असते पा प- पन्नास रुपये, शंभर, दोनशे रुपये तेवढं, कोणाला डोनेशन नाही, टीचर्सला नाही, पिऊन्सला नाही, कोणी नाही. म्हणजे विदाऊट डोनेशन हा शाळा ओनली ऑन मेरिट्स टीचर्स आणि लोक निवडतो आम्ही. तर मग ते समाधान आहे.
बरोबर. म्हणजे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा विकास करणारा लोकप्रतिनिधी असं म्हणता येईल.
येस
हल्ली ट्रोलिंग खूप पद्धतीने केलं जातं, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
येस. आता हे जमाना तुमचं इंस्टाग्राम, टिकटॉक तर बंद झालं, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, त्याच्यात आहे. आणि ते गोष्टी आजकाल मुलांना काही कामधंदे नाही ना, ते बसलेच असतात. तुम्ही बघा कटी टपरीवर बसलेले मोबाईल सगळे बघत असतात. मग एखादा ते कोणी कंप्लेंट केलं, मग त्याच्यावर आपण ट्रोलिंग करत राहायचं. आता साहेब परवा कुठे ते कार्यक्रमात गेले, म्हणे चौदा वर्ष वर्षाचा वनवास, काही चुकीचं नाही गोल बोलले ते. चौदा वर्ष नक्कीच वनवास झाला, पण ते चौदा वर्ष वनवासमध्ये सहनशक्ती आणि सबुरी कोणाला म्हणतात त्या अशोक चव्हाणनी बघितलं, दाखवलं लोकांना. एक शब्द काय बोलले नाही, let it go बोल लोक, पण लोक सोबत होते म्हणून आम्ही टिकू शकलो. जे लोकांची आपल्या आमच्यावर श्रद्धा होती चव्हाण घराण्यावर, तो श्रद्धा होती आणि त्यांनाच सल्यूट करते माझ्या लोकांना, मतदारसंघाच्या लोकांना, नांदेड जिल्ह्याला. वेळ आली, त्यांना विचार आला की आपण पक्ष बदलावं, साहेबांनी बदललं. तेव्हा पण आम्ही सगळ्यांनी साथ दिली. एक रात्री त्यांनी निर्णय घेतला करायचा, बरं ठीक आहे, तुमची मर्जी आहे, डन, we go bite. कारण आय आमचं हे क्लिअर माहीत होतं की जेव्हा तुम्ही पक्ष बदलणार तर तुम्हाला ट्रोलिंग होणार, तुम्हाला लोक वाटेल तसं बोलणार, हे तयारी असेल तर मग आपण जाऊ. म्हणजे घाबरायचं नाही कोणाला, काय कोणाची बापाची नाही, आपण ठरलं नाही, आपण केलं जिथे केलं काम इमानदारीने केलं, आत्ताही तोच आहे.
मग लोकप्रतिनिधींना लोकांनी कुठल्या दृष्टीने बघावं असं तुम्हाला वाटतं?
लोकप्रतिनिधी लोकांनी बघावं की हे माणूस, हे परिवार किंवा हा माणूस व्यक्ती कोणी असो, एक्स वाय झेड असो, की आपल्या कामासाठी किती इमानदार आहे. कारण की आजकाल तुम्ही जेव्हा रस्त्या, आज रस्ता एक केलं, दुसऱ्या दिवशी तोच रस्ता परत होतो. हे नाही पाहिजे. तुम्ही लोकांचं काम करायचं, जेव्हा तुम्ही निवडून येतात आणि ते निवडून तुम्ही जाता तर तुम्ही ते लोकांच्या कामासाठी जाता. पण आजची गत आहे twenty four seven you are the paid servant. तुम्ही ऐकलंच पाहिजे त्यांचं, करायला आणि केलं का नाही केलं, केलं पाहिजे. रात्री बारा वाजता फोन असो, दोन वाजता फोन असो, साहेब उचलतात. सो हा असा मा नेतृत्व पाहिजे की जो माणसांना माणसाबरोबर जुळू शकतो, त्यांची दुःख समजू शकतो.
बरोबर. आणि अशा नेतृत्वाच्या तुम्ही आधारस्तंभ आहात. मग तुम्ही पुन्हा कधी राजकारणात येताय?
हो. नाही, I given up. आता घर सांभाळायचं आहे, जावई आणायचेच.
त्यामुळे आता घर सांभाळायचं आहे, हे लोकांना बघायचं कसं करतात, ठीक आहे. मी तसं त्यांच्याबरोबर आहे त्यांना माहीत आहे, पण आता कसं घर सांभाळणं म्हणजे सगळेच बाहेर पडले तर घर कोण सांभाळणार?
अगदी.
तेव्हा मुलं होते, बघत होते, तेव्हा मी बाहेर पडली. आता ते बाहेर पडले, मी घर सांभाळते.
आणि आता आपण सुरुवात करतोय रॅपिड फायर प्रश्नांची. तर पहिला प्रश्न आहे, नांदेड की मुंबई?
ये का घर जिधर है उधर.
राजकारण मनापासून आवडतं का?
ना आवडून काय करायचं, इलाज नाही.
मुलींकडून कुठली गोष्ट शिकलात?
Social media.
सरांना जर काही भेट द्यायची असेल तर?
माझा हृदय.
सरांसोबत सुट्टीवर कुठे जायला आवडेल?
कुठे घरात पण मी एन्जॉय करू शकतो मी.
तुमचा आवडता हिरो?
लग्नाअगोदर धर्मेंद्र, नंतर ऑफकोर्स बाय चॉईस नाही, बाय चॉईसच आहे ते दुसरं हिरो अशोक चव्हाण.
पंजाबी छोले की मटकीची उसळ, काय आवडतं?
पिटला.
पंजाबी संस्कृतीमधली एक आवडती गोष्ट?
त्यांचं बिंदासपणा,
मराठी संस्कृतीमधली एक आवडती गोष्ट?
लाजणं.
सरांचा आवडता चित्रपट?
ते ना बरे शोले एक आहे आणि मला वाटतं लहानपणी तिने श्यामची आई तर खूप बघितली.
तुमच्या संसाराला जर एका चित्रपटाचं शीर्षक द्यायचं झालं तर?
हम साथ साथ है.
सर आणि तुम्ही दोघांमधलं तारखा कोण विसरतं?
साहेब.
<laughs> नवरात्रीमध्ये सगळ्यात भावणारी गोष्ट?
दांड्या.
आणि आता पंजाबीमध्ये जर सरांना लव्ह you असं म्हणायचं असेल तर कसं म्हणाल?
मैं तेनू प्यार करदी हाँ.
वा. <laughs> कधी देवीचा साक्षात्कार झाला तर पहिल्या देवीकडे काय मागाल?
अखंड सौभाग्यवती.
भाभी, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. तुमच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू कळले. खरंच आभार.
Merak Eventsला खूप खूप शुभेच्छा. मला आपल्या सगळ्यांचीच बोलण्याची संधी त्यांनी दिली आणि सगळ्यांना नवरात्रीची शुभेच्छा. जय माता दी.
राजकीय वातावरणामध्ये संसार करताना आपल्या प्रेमाने आणि आपुलकीने सगळ्यांना जवळची वाटणारी आपली भाभी म्हणजेच आपली आजची दुर्गा. उद्या भेटूया एका नवीन दुर्गेला. तोपर्यंत नमस्कार.